मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन एकवीस दिवस लोटले तरी अद्याप हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अटक झाले नाहीत. पोलिसांना यात यश आले नाही. यामुळे संतप्त झालेल्या मस्साजोग येथील संतोष देशमुख यांचे नातेवाईक व गावकऱ्यांनी नऊ वर्षाला म्हणजे उद्या एक जानेवारी रोजी सामूहिक जलसमाधी घेणार असल्याचे लेखी पत्र केजच्या तहसीलदार यांना देण्यात आले आहे. या निवेदनाने पुन्हा खळबळ उडाली आहे. निवेदनावर गावातील तब्बल दोनशे नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तर दुसरीकडे खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड यांनी पुणे येथे सी आय डी मुख्यालयात येऊन शरण आल्यानंतर त्यांना सी आय डीच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना उशिरा रात्री केज न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याने या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा दिसत असून विविध ठिकाणाहून पोलीस कर्मचारी पथके यायला सुरुवात झाली असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. देशमुख कुटुंब व गावकऱ्यांनी सामूहिक जलसमाधी घेण्याची तहसीलदार यांच्याकडे लेखी पत्र देऊन घोषणा केल्याने प्रशासन हादरून गेले आहे. उद्या दहा वाजताची वेळ सामूहिक जलसमाधीसाठी देण्यात आलेली आहे. आता प्रशासन व पोलीस काय भूमिका घेतात याकडे बीड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.